महिला व बालविकास विभाग मंत्री आदिती तटकरे यांच्याकडून अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी मोठी खुशखबर. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. महिला व बालविकास विभागात तब्बल 18,882 पदांची बंपर भरती करणार असल्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. या भरती प्रक्रियेमध्ये बालविकास विभागाअंतर्गत 5639 अंगणवाडी सेविका व 13,243 अंगणवाडी मदतनीस यांची भरती केली जाणार आहे. ही भरती प्रक्रिया 14 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान सरळ सेवेच्या माध्यमातून राबवली जाणार असल्याची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर महिला व बालविकास विभागातील विविध रिक्त पदांची भरती करण्याबाबत मंत्री आदिती तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील त्यांच्या दालनात अधिकाऱ्यांसमवेत बैठक पार पडली. या बैठकीत महाराष्ट्र शासनाने 70,000 पदांची भरती करण्याचा निर्णय घेतला असून महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत 5639 अंगणवाडी सेविका व 13,243 अंगणवाडी मदतनीस अशा एकूण 18,882 पदांची भरती करण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. 14 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान मुख्य सेविका पदासाठीही सरळ सेवेच्या माध्यमातून भरती प्रक्रिया राबवण्यात येत असून ही प्रक्रियाही पारदर्शक पद्धतीने राबवण्याबाबत उचित खबरदारी घेण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना आदिती तटकरे यांनी दिले आहेत. यासोबतच राज्य महिला आयोग, महिला आर्थिक विकास महामंडळ, बालकल्याण समिती, बालन्याय मंडळातील रिक्त पदांचीही भरती प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करावी अशा सूचना अधिकाऱ्यांना त्यांनी दिल्या. या बैठकीला महिला आणि बालविकास विभागाचे सचिव अनुप कुमार यादव, एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे आयुक्त कैलास पगारे यांच्यासह इतर अधिकारीही उपस्थित होते.